बहुजनानो, मर्द गड्यानो, तुम्ही ठेवा भीमाची जाण, तुम्ही ठेवा भीमाची जाण. जेव्हा लिहिलं भीमाने संविधान, म्हणून मिळतो आम्हा सन्मान. जेव्हा लिहिलं भीमाने संविधान, म्हणून मिळतो तुम्हा सन्मान. लीला भीमान असा कायदा, झाला बहुजनांचा फायदा. लीला भीमानी असाच कायदा, झाला बहुजनांचा फायदा. S C S T O B C N T, S C S T O B C N T, दिलं सर्वांना आरक्षण. जेव्हा लिहिलं भीमान संविधान, म्हणून मिळतो तुम्हा सन्मान. जेव्हा लिहिलं भीमान संविधान, म्हणून मिळतो तुम्हा सन्मान. मनुवाद्यांची फोडून कोंडी, शिक्षणावरची उठवली बंदी. मनुवाद्यांची फोडून कोंडी, शिक्षणावरची उठवली बंदी. स्वातंत्र्य समता खान, जेव्हा लिहिलं भीमान संविधान, म्हणून मिळतो आम्हा सन्मान. जेव्हा लिहिलं भीमान संविधान, म्हणून मिळतो आम्हा सन्मान, म्हणून मिळतो आम्हा सन्मान, म्हणून मिळतो आम्हा सन्मान. Thank you.